TCN news मध्ये आपले स्वागत आहे.
TCN news विशेष विश्लेषण. घाटंजी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 वादग्रस्त प्रारूप मतदार यादीवर आक्षेप दाखल. घाटंजी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीवर आता जोरदार हरकती व सूचना दाखल करण्यात आल्या आहेत. नगरपरिषद घाटंजीकडून प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आल्यानंतर जाहीर सूचनेनुसार नागरिकांना हरकती व सूचना दाखल करण्यासाठी मुदत देण्यात आली होती. त्यानुसार आज विदर्भ विकास आघाडीच्या वतीने एक महत्त्वपूर्ण आणि ठोस आक्षेप दाखल करण्यात आला आहे. या हरकतीमध्ये म्हटले आहे की विविध प्रभागांमध्ये ज्या मतदारांची नावे समाविष्ट करण्यात आली आहेत, त्यापैकी अनेक मतदारांची नावे प्रत्यक्षात त्या प्रभागाच्या हद्दीबाहेर असून काहींची गावे घाटंजीच्या बाहेर म्हणजेच ग्रामीण भागात किंवा इतर जिल्ह्यांमध्ये आहेत. अशा मतदारांची नावे संबंधित प्रभागातील मतदार यादीत दिसणे हे नियमबाह्य असून अशा मतदारांना ओळखण्यासाठी मतदार याद्यांमध्ये विशिष्ट चिन्हे करण्याची मागणी करण्यात आली आहे. हा आक्षेप घाटंजी विदर्भ विकास आघाडीच्या वतीने सय्यद फिरोज, माजी नगरसेवक रोशन मुद्दलवार, संदीप दिकुंडवार, शिवानंद तांगडे, उमेश खांडरे, प्रमोद पाटील आणि विलास बोरकर यांनी संयुक्तपणे दाखल केला आहे. हे आक्षेप मुख्याधिकारी नगर परिषद घाटंजी तसेच राज्य निवडणूक आयोग मुंबई यांच्याकडे अधिकृतरित्या सादर करण्यात आले असल्याची माहिती TCN न्यूजला प्राप्त झाली आहे. या निवेदनामध्ये पुढे म्हटले आहे की आगामी निवडणुकीदरम्यान अशा बाहेरगावी असलेल्या आणि घाटंजी नगरसीमेत वास्तव्यास नसलेल्या मतदारांना मतदान करण्यापासून रोखण्याची मागणी करण्यात आली आहे. सय्यद फिरोज यांनी म्हटले आहे की प्रामाणिक मतदान आणि स्वच्छ निवडणुकीसाठी मतदार याद्यांची अचूकता अत्यावश्यक आहे. बाहेरगावी राहणाऱ्यांची नावे घाटंजीच्या मतदार यादीत दिसणे हा लोकशाही प्रक्रियेचा अपमान आहे. सदर परिस्थिती केवळ घाटंजीपुरती मर्यादित नसून यवतमाळ जिल्ह्यातील इतर नगर परिषद क्षेत्रांमध्येही अशा प्रकारच्या त्रुटी आढळून आल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे जिल्हाभरातच मतदार याद्यांची पडताळणी काटेकोरपणे करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
घाटंजी शहरातील मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ पुढे येत आहे. अनेक असे शहरातील मतदार आहे की ज्यांची नावे ते राहत असलेल्या प्रभागात नसून वेगळ्याच प्रभागात आहेत. जवळपास याची संख्या माझ्या माहितीप्रमाणे 2000च्या वर आहे. आणि यापेक्षाही गंभीर बाब म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने आपल्या वेबसाईटवर जी माहिती, जो डेटा प्रसिद्ध केला आहे, ही यादी जर बघितली तर घाटंजी शहरात असे अनेक बोगस मतदार आढळून येत आहे. म्हणजे जवळपास घाटंजी तालुक्यातले जे ग्रामीण भागातले मोठ्या प्रमाणावर नावे या मतदार यादीमध्ये आढळून आले आहे आणि यावर विदर्भ विकास आघाडीने एक जोरदार आक्षेप आज नगरपालिकेत दाखल केलेला आहे, कारण की अतिशय गंभीर बाब आहे. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे हजाराच्या वर असे मतदार आहे की ज्यांची नावे ग्रामीण भागात आहे आणि घाटंजी शहरात नगरपालिकेच्या मतदार याद्यांमध्ये सुद्धा आढळून येत आहे. यामुळे या माध्यमातून मी निवडणूक आयोगाकडे जोरदार मागणी करतो की तात्काळ याबाबत चौकशी व्हावी आणि जे चुकीच्या पद्धतीने म्हणा किंवा जाणीवपूर्वक असे जे मतदार ह्या ठिकाणी टाकण्यात आले आहे त्यांची नावे तात्काळ वगळण्यात यावं या मतदार यादीतून.
TCN न्यूजच्या विश्लेषणानुसार जर ही प्रकरणे गांभीर्याने तपासली गेली नाहीत तर निवडणुकीनंतर या मतदार याद्यांमुळे निकालांवर प्रश्नचिन्ह उभे राहण्याची शक्यता निर्माण होईल. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने तातडीने यावर कार्यवाही करावी अशी मागणी शहरातील नागरिक व सामाजिक संस्थांकडूनही केली जात आहे. या सर्व घडामोडीमुळे घाटंजी शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून निवडणुकीपूर्वीच आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या आहेत. विदर्भ विकास आघाडीचा हा आक्षेप आगामी निवडणुकीवर किती प्रभाव टाकतो हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे. प्रेक्षक बंधूंनो, तुम्हाला ही बातमी व विश्लेषण माहितीपूर्ण व उपयुक्त वाटली असेल तर आमच्या TCN news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आमच्या या लोकशाही जागरूकतेच्या प्रयत्नात तुमचा सहभाग महत्त्वाचा आहे.